लोकांना मला म्हटलेलं आहे, फुकटाचा आता पोंगे, हे पोंग्या दाखव तिकडे भाऊ, दाखव अंगणवाडीचं पोंग्या वाटप. पहा अंगणवाडीचं वाटप. पोंग्या, पोंग्या, हे पोंग्या तांदूळ आहे, फोडणी केलेले तांदूळ, पोंग्या तांदूळ, हे पोंग्या. काय कचरा पाय, दाखव रे, दाखव कचरा पा. पोंग्या बुगद्याच्यात हे लेकरं खातात काय? नाही खात लेकरं. हा पोंग्या काही बदल नाही आहे याच्यात. पोंग्या पाय कापतो, याच्यात पा सोंडे, पा सोंडे, पा याच्यात सोंडे. पोंग्या हे, हे खात्या कोणी? पोंग्या हे, पोंग्या हे घ्या पाहून. अंगणवाडीचा आटप घ्या पाहून, काहीच बदल नाही. एवढा व्हिडिओ काढून पोंग्या, पोंग्या, पोंग्या अजून कापून दाखवत तुम्हाला अजून. हा पाय खिचडी, खिचडी खातान का जिंदगीभर? पोंग्या, पोंग्या आहे, पोंग्या. लोकांच्या घरी खायला सगळेले. कोणी म्हणते फुकटाचा भेटलो तर भेटत नाही. हे पोंग्या, पोंग्या काय तर पोंग्या. हे पा वाटप पोंग्या दादा. हे पोंग्या कायची पिट्टी होतं, मक्याची पिट्टी घ्या पाहून, मक्याची पिट्टी कायची होतं घ्या पाहून. हा पा बुगदीसा सगळी, लेकरं खात नाही झाले. पोंग्या हा एडो दुसरा होय, काही बदल नाही आहे सरकारपासून. पोंग्या हे खातात का लेकरं सांगा हे. पोंग्या दाखव रे बाबू, ह्या पोंग्या खतर काय काळ्या खळे पाहिजेत. पोंग्या हे काय हो हे? ढोर.